सर्वात भारी भारतीय संस्कृती, सर्वात भारी भारतीय संस्कृती, ज्ञानेश्वराने चालवल्या भिंती, ज्ञानेश्वराने चालवल्या भिंती. अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी. सर्व काही ईश्वराच्या हाती, तोच जुळवितो नाती गोती. सर्व काही ईश्वराच्या हाती, तोच जुळवतो नाती गोती. रावांसोबत नव्या जीवनाची सुरुवात करते, आशीर्वाद असू द्या माथी. पुण्याच्या तुळशीबागेत आहे श्रीरामाचं मंदिर, पुण्याच्या तुळशीबागेत आहे श्रीरामाचं मंदिर. श्रीरामाच्या मंदिरात आहे रामाची मूर्ती, श्रीरामाच्या मंदिरात आहे रामाची मूर्ती. रामाच्या मूर्तीच्या बाजूला सीतेची मूर्ती, रामाच्या मूर्तीच्या बाजूला सीतेची मूर्ती. सीतेच्या कमरेला सोन्याचा घडा, सीतेच्या कमरेला सोन्याचा घडा. सोन्याच्या घड्यावर केशराचे पाणी, सोन्याच्या घड्यावर केशराचे पाणी. तुमच्यासाठी नाव घेते रावांची राणी. नाव घ्या नाव घ्या आग्रह करतायत जाऊबाई, नाव घ्या नाव घ्या आग्रह करताय जाऊबाई. रावांचं नाव असते सदैव मनी, पण उखाणा काही सुचत नाही. रावांचं नाव असते सदैव मनी, पण उखाणा काही सुचत नाही. आता आग्रहच करताय तर नाव घेते घाई घाई, आता आग्रहच करताय तर नाव घेते घाई घाई. राव आजपासून माझे ऐकताय ना सासूबाई?